नमस्कार, मी doctor Pandhari Uttamrao Ingale, Gangaihospital Ayurveda panchakarma व अनुसंधान केंद्र, चिखली, जिल्हा बुलढाणा, आपलं ayurved today या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी आपण एक सदर चालू करणार आहोत आणि आयुर्वेदाचा प्रचार प्रसार व्हावा आणि आपल्या भागातील वनस्पतीबद्दल आपल्याला ओळख व्हावी, हे दुर्मिळ शास्त्र घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे, हा आमचा मानस या युट्यूब चॅनल तर्फे आपण सर्व सर्वांना आवाहन करेल की आयुर्वेदाबद्दल जाणून घ्यायचं असेल, आयुर्वेदिक वनस्पतीबद्दल जाणून घ्यायचं असेल, आयुर्वेदिक पद्धती कशा पद्धतीने काम करते, आयुर्वेदिक उपचार कसे आहेत, विना दुष्परिणाम आपल्याला चिकित्सा कशी करता येईल, या सगळ्या गोष्टीसाठी आमच्या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी जरूर जरूर लाईक करा. तर आज या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना फॅमिलियर असेल आणि सगळ्यांची ओळख असलेला असा वृक्ष म्हणजे त्याबद्दल आज मी माहिती सांगणार आहे. आणि आपण त्याला पळस म्हणतो, पळसाला पानच तीनच अशी एक म्हण सुद्धा आपल्या मराठी भाषेमध्ये आहे की कुठे गेले तर पळसाला पानं तीनच. तर त्या पळसाबद्दल आज मी या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर आपण पूर्वीपार आपण बघितलं की ज्या याच्यापूर्वी प्लास्टिकचा उपयोगाच्या अगोदर प्रत्येक लग्नामध्ये सुद्धा आपल्याला पळसाची पत्रावळीच आपल्याला मिळायची आणि भोजन स्वादिष्ट व रुचकर होण्यासाठी त्याचा खूप चांगला उपयोग त्या ठिकाणी व्हायचा. तर पळस या ठिकाणी आपण बघता ही जे फुलं अतिशय सुंदर आपण आज जिकडे तिकडे पळस भर फुललेला आहे आणि याचा उपयोग जर आपण केला तर निश्चित आपल्या आरोग्यावर त्याचा खूप चांगला फायदा होतो. तर तेच मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर याची याचं जे वर्णन आलेलं आहे हे वैदिक काळापासून आलेलं आहे. आपल्या ज्या वेदामध्ये सुद्धा पळसाचं वर्णन आलेलं आहे आणि पळसाला ब्रह्मवृक्ष सुद्धा म्हणलेलं आहे. तर ब्रह्माला तो प्रिय आहे, ब्रह्माचा त्या ठिकाणी वास त्या ठिकाणी राहतो. म्हणजे ब्रह्माचं आपण ज्यांना ब्रह्मदेव मंदिर कुठे नाही तर पळसाची पूजा जरी केली आपण तर ब्रह्मदेवाला पूजा केली परत आपल्याला त्याचं पुण्य सुद्धा आपल्याला मिळतं. आणि याला किंशुक सुद्धा म्हणले. तर याची जी फुलाची जी आहे ही आपलं पोपट, शुक म्हणजे पोपट आणि शोकाच्या पोपटाच्या प्रमाणे त्याची जी कडी आहे फुलाची ते असल्याबद्दल किंशुक सुद्धा, पुन्हा फॉरेस्ट फ्लेम सुद्धा त्याला म्हणतात. अतिशय सुंदर असे फुलं त्याचे असतात. आपण लहान म्हणजे पूर्वी होळीमध्ये याचाच कलर आपण वापरायचो, ज्यावेळेस कृत्रिम आर्टिफिशियल कलर नव्हते तेव्हा याचाच कलर वापरायचो. तर आजही मी आवाहन करेल की आता येणाऱ्या होळीमध्ये आपण याच्याच फुलाचा हा रस, याचा फुलाचा आपण रंग बनवून तोच आपण खेळायला पाहिजे, कारण की हा दाहशामक आहे, पित्तशामक आहे आणि जे उष्णता आपल्याला ग्रीष्म ऋतू चालू होणार आहे तर त्यावर निश्चित हा पित्तशमनाचा आणि उष्णता कमी करण्याचं काम हो आपल्या शरीरामध्ये करतो. दुसरी गोष्ट, पळसाला वातहर सुद्धा म्हणलेलं आहे. वातहर म्हणजे आयुर्वेदानुसार वात म्हणजे वेदना, तर वेदना स्थापन करण्याचं किंवा ज्या ठिकाणी शो सूज येते, जसं की आपले सांधे सुजतात, कुठे कुठे कंबर दुखते, तर या ठिकाणी सुद्धा आपण त्याच्या पळसाच्या पानं जर आपण गरम केले आणि फुलं ते पण गरम करून त्या ठिकाणी जर आपण बांधले, वाफवून ते जर बांधले तर निश्चित खूप चांगल्या पद्धतीने त्याचा आराम पडतो. त्याचं नावच वातहर त्या ठिकाणी आलेलं. दुसरं त्याचं याज्ञिक नाव आलेलं आहे. याज्ञिक म्हणजे यज्ञक्रमामध्ये खूप त्याचा उपयोग पूर्वी व्हायचा, आजही होतो आणि उद्याही होत राहणार आहे. तर यज्ञामध्ये पवित्र वनस्पती म्हणून सुद्धा पळसाचा उपयोग त्या ठिकाणी आलेला आहे. तसेच तंत्रविद्येमध्ये सुद्धा त्या ठिकाणी उपयोग आलेला आहे. तसेच पांढरा पळस जो आहे तो पूर्वी आपल्या जे शास्त्र होतं, रसशास्त्र वगैरे, तर तांब्यापासून सोनं बनवण्यासाठी सुद्धा त्याचा काही लोक त्याचा उपयोग करायचे. अतिशय दुर्मिळ तो आता त्याच्या अशा काही गोष्टीमुळे दुर्मिळ झालेला आहे. नर्मदेच्या खोऱ्यातच तो फक्त पांढरा पळस शिल्लक राहिलेला आहे. परंतु हा जो पळस आहे आपला जनरली आपल्या भागात भेटतो, हा सर्वत्र भारतामध्ये कुठेही मिळणारा असा वृक्ष आहे आणि अतिशय उपयुक्त असा वृक्ष त्या ठिकाणी तो आहे. तरी ही पळस या वनस्पतीबद्दल जी माहिती सांगितली तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला जर काही आणखी शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये त्याचा मला मेसेज करू शकता. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आयुर्वेदाचं नॉलेज पोहोचलं पाहिजे या हिशोबाने या परीने आपण प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद. जय आयुर्वेद.